shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. शहराची खबरबात या बातमीपत्रात तुमचं स्वागत. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांचे स्मारक मराठा इतिहासातील संघर्षाचे साक्ष देणारे ठिकाण आहे. महापालिकेचे प्रशासक म्हणून स्मारकाच्या विकासासाठी निधी देऊन आपण पाठबळ द्यावे अशी मागणी राष्ट्रीय भारोत्तोलक खेळाडू कोमल वाकळे यांनी आयुक्तांकडे केली आहे. गावठी कट्टे व जिवंत काडतुसांची खुलेआम विक्री करणाऱ्या दोन गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्या आहेत. कारवाईत बासष्ट हजार रुपये किमतीचे दोन गावठी कट्टे व चार जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील शेंडी बायपास व नागरदेवळे शिवारात एल सी बीने ही कारवाई केली आहे. भिंगारमधून जाणाऱ्या कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गावरील शहापूर ते मेहकरी या रस्त्याची मोठी दुरवस्था झाली आहे. या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अनेकांना जीव गमवावा लागला आहे. या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. महापालिकेने सुमारे दोनशे बत्तीस कोटी रुपयांचे वीज बिल थकविले आहे. एकीकडे महापालिका प्रशासनाला या प्रश्नाचे कोणतेच गांभीर्य नाही, तर दुसरीकडे महावितरण कंपनी पुन्हा कारवाई करण्याच्या पावित्र्यात आहे. त्यामुळे विद्युत पुरवठा खंडित होऊन शहराचा पाणी पुरवठा बंद होण्याची शक्यता आहे. अप्पू हत्ती चौक ते न्यू आर्ट्स महाविद्यालयापर्यंतच्या रस्त्याच्या पॅचिंगचे काम सुरू करण्यात आले आहे. आमदार संग्राम जगताप यांनी कामाची पाहणी केली. याप्रसंगी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे देखील उपस्थित होते. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.